Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कळवामध्ये आणि कळवा खारेगाव आपण पोलीस स्टेशनच्या समोर उभे आहोत. आज आपण पाहिलं जातंय मराठी क्रांती मोर्चाचा जो पवित्रा आहे तो कशा प्रकारे असेल. माझ्याबरोबर रमेश आंबरे आपले जोडलेले आहेत. खरंच रमेश आंबरे साहेबांचा आणि आपण मराठी क्रांती मोर्चाची जी आपण कार्यकर्ते बघतोय, कार्यप्रणाली बघतोय, खरं यांच्या ज्या कामाची जी पद्धत आहे ती खूप वेगळी आहे. विविध विषयावरती चर्चा असते, पण पुढचा पवित्रा काय याबद्दल आपण रमेश भाऊशी बोलूया. भाऊ, काय या आता ह्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
मराठा क्रांती मोर्चातर्फे ठाण्यामधनं आम्ही आता सर्व मराठी क्रांती मोर्चाचे आमचे सर्व मराठी बांधव आहेत ते रविवारी रस्त्यावरती उतरणार आहेत. त्या संदर्भात आम्ही पोलिसांना आता भेटायला आलेलो. त्यांनी आम्हाला मिटिंग नाकारलेली आहे. एम पी व्ही सीची एक्झाम जर का रद्द झाली नाही तर रविवारी आम्ही आंदोलन रस्त्यावर उतरून करणार.
याचा अर्थ काय रमेश भाऊ, पोलीस प्रशासन सहकार्य करतंय आपणाला का नाही?
प्रशासनाचं का सरकार जर का सहकार्य करत नाही तर पोलीस प्रशासन कुठून सहकार्य करणार? त्यांनी आता आम्हाला नोटीस द्यायचं त्यांनी सांगितलं आहे. बघूया आता कशा नोटीस देत आहेत, काय देतात ते, पण आम्ही आंदोलन करणार. आंदोलनामध्ये आम्ही ठाम आहोत.
आपल्या आंदोलनाचा पुढचा पवित्रा काय असेल?
आता आम्ही एम पी सीचे जे शाळा आहेत त्यांच्यासमोर आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. तर आम्ही जशी आमची लोकसंख्या लोक येतील त्याप्रमाणे प्रत्येक सेंटरच्या बाहेर आम्ही ते आंदोलन करणार आहोत.
तर आपण हे पाहिलं, रमेश भाऊ आंग्रे होते, अतिशय चांगल्या प्रकारची प्रतिक्रिया दिली. खरं लोकांच्या समस्या, मराठ्यांचा जो प्रश्न आहे तो उर्वरित प्रश्न आहे आणि तो लवकर मार्गी लागला पाहिजे असे धडपड करतायत. पण पोलीस प्रशासन आणि त्याबद्दल आपलं दबाव तंत्र कसं वापरलं जातं आपण पाहिलं असेल. पुढचा पवित्रा काय असेल आपण विचारलं तर त्यांनी सांगितले की काही वेळामध्ये आणि काही दिवसातच आपल्याला पुढची जी कशा प्रकारे आपली उपयोजन असेल ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळेल. कॅमेरामॅन यश गाडेसह सागर पाटील, ठाणे.